तुम्ही पाहत आहात संविधान साम्राज्य न्यूज, विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज. मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलचा उपसंपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, महाराष्ट्र मुख्य प्रतिनिधी व रिपोर्टर Ganesh Pradhan.
लातूर, उदगीर, धाराशिव परिसरातील नागरिकांची अनेक वर्षांपासूनची मागणी होती की लातूर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लातूर सुपरफास्ट एक्सप्रेस व मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बिदर सुपरफास्ट एक्सप्रेस या दोन्ही सुपरफास्ट रेल्वेसाठी वातानुकूलित थ्री टियर व टू टियरमध्ये डब्यांची वाढ करण्यात यावी. नागरिकांची ही दीर्घकाळ प्रलंबित मागणी अखेर पूर्ण. बावीस एकशे आठ बावीस एकशे सात लातूर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लातूर सुपरफास्ट एक्सप्रेस मुंबईहून एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू. लातूरहून दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू. दोन वातानुकूलित थ्री टियर व एक वातानुकूलित टू टियर डब्यांची वाढ करण्यात आली आहे. बावीस एकशे चौवेचाळीस बावीस एकशे त्रेचाळीस बिदर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बिदर सुपरफास्ट एक्सप्रेस मुंबईहून चार डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू. बिदरहून पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू. दोन वातानुकूलित थ्री टियर व एक वातानुकूलित टू टियर डब्यांची वाढ करण्यात आली आहे. नवीन डब्यांची संरचना खालीलप्रमाणे असेल. प्रथम श्रेणी वातानुकूलित फर्स्ट क्लास व वातानुकूलित टू टियर, वातानुकूलित three tier, sleeper, general, A S A L A R. एकूण एकवीस I C F डबे.